आणि त्या पोरीला लोकेशन पाठवायला लावू नका पावसामध्ये
आम्ही रोड चुकलोय.
ते काय ते मुलं फोन
एवढं करूपर्यंत.
एक म्हणजे गावात जायचं होतं पण रोड चुकलो आहे.
त्याच्याकडे दिला.
तर आता त्या मुला विचारतो, तो सांगतो आम्हाला रोड. गावात लोक खूप हेल्पफुल असतात, त्यांनी सांगितलं आम्हाला रोड. चल भाऊ, thank you.
Thank you.
आम्हाला रस्ता बघ कसा सापडला आहे, एकदम खतरो खिलाडी रोड. या
शेतातून रोड आहे रे तो.
शेतातून रोड आहे.
मला आपला तो लोणावळ्याला चिखलात गाडी फसलेली आठवलं.
अरे हो, या रोडवर आपण पावसाळ्यात नाही शकत बाबा, संपला विषय.
हो, गाडी फसेल चिखलनी.
आरामात मला समजत नाही ना, मग ते ट्रक कसं यायचं पावसाळ्यात यार.
मे बी दुसरा रोड असेल. नाही पण हाच आहे मला वाटतं.
अरे
बापरे, धूळ बघ केवढी उडती.
हो भाई, शेतात शेतात घर आहे शेतात.
मग मी सांगितलं होतं ना शेतात.
हो,
अगं बाई, गाडी कोणी लावली? जाईल का गाडी साऱ्यांची
आता ट्रक आला मागून.
त्याला म्हणा तू उचलून लाव ना ती मागे.
अहो, रस्ता कुठे होती त्यांनी.
मस्त वाटतंय हे झाड माझे. सो आत्ता आपण आलो आहे माझ्या कझन आत्याच्या घरी. शिर्डीच्या अलीकडे त्यांचं गाव आहे Astagaव म्हणून, तिकडे राहतात ते. सो तुम्ही बघू शकतायत, मी तुम्हाला दाखवते त्यांचे शेत वगैरे. शेतामध्ये घरे, शेतामध्ये राहतात ते. अर्णव, ए बेबी, काय बघते तू?
बा काव बघती माव काव.
का बघते बाबू तू?
तू कर तू कर तू कर तू कर तू कर. नको.
तुला पाहिजे का पाणी?
नाही.
अरे अर्णव, हे बघ ना, गोट गोट गोट. अय्या, अर्णवचं पाय खाते का ती? अर्णव बेबीचं पाय खाते.
नको नको आधी.
कितीत गाय
दहा.
आणि किती दूध निघतं?
पन्नास साठ लिटर.
रोज.
रोज? अरे बापरे.
किती?
पन्नास साठ लिटर.
वरती
म्हणजे तो एक लंपी झालता तो.
लंपीच आहे ना?
हा लंप.
है ना,
मग आता त्याला
हा हा.
आहे ना, त्याच्यावर निघालाय उपचार, आधी नव्हता.
बाकीच्यांना पण होईल का ते?
काय ते?
लंपी असते ती लंपी.
लंपी म्हणून एक डिझीज आली आहे, स्प्रेड होत, असे लम्प्स होतात पूर्ण बॉडीवर,
पण बाकीच्यांना पण होईल का?
बापरे.
नाही नाही, बाकीच्यांना नाही.
बैलांना पण होतात. आणि स्किन आहे ना,
नाही नाही, ते असं असं काळ काळ झाले ते
हा,
तेच तेच
तेच आहे का?
तेच तेच. काहीच केस नव्हते तिच्या अंगावर.
स्किन रॉटनिंग होती, सगळे केस गळतात.
सगळं क्लिअर झालंय ती. दोन वर्ष लागले एवढं क्लिअर व्हायला.
बापरे.
मला वाटलं ओळखली नाही आजी. हा? हा? अरे तू तर आजी संग बोलला नाही.
वियान.
काय म्हणतात आजी?
जा ना, आजी बोलवते तुला.
जा बस.
हो. हा, जेवला.
अयो, डायरेक्ट जेवलं का?
हो हो, घेते ना ते.
जेवले ना बाबा. पप्पा
जा
ए हा, ह्याचं नाव काय आहे?
येच आहे का?
हा,
छोट्या, त्याला छोट्याच म्हणते सगळे.
देवांश. ओके.
देवांश.
तो र- रडतो का?
नाही नाही,
नाही नाही,
चेहरा बघ.
जा विचार.
देवांश काय देवांश?
अर्णव जा.
देवांश घाबरलाय.
तो ना तिकडच्या वस्तीवर मग त्याच्याकरता ते दोन वेळा सोडलेच नाही, म्हणलं नको बाई. वड
सोड मला.
माग मागणं
आणि टाक.
हो.
आणि इथं
आपण बाहेर आलो आणि चालू आलो फॅन.
नाही, ते ते को- ते बंगला पाहिजे.
मागणं ते
नाही नाही, काय नाही नाही. अर्णव.
अच्छा.
आणोला खूप दिवसानंतर झोळी मिळाली आहे.
वा वा, हसतोय ते. तुला आवडायचं ना बाबा आधी कसं झोपायचं?
मजा आवडते जुजू? जुजू आवडते तुला?
अर्णव, जुजू झोपला.
ते बघ, त्याला मजा वाटते.
ये
ऐ गं बाई, हसते.
शेवट हा. पहिले ना आम्ही खालती राहत होतो.
झोपू दे, राहू दे, राहू दे.
शांत व्हायचं. त्यांनी आमच्यासाठी शेतातून हरभरा तोडून. कुठे? अगं यश इकडे गेलाय.
गाडीचा कुठे? ए गाडीच्या कुठे?
अरे इकडे तिने इकडे छान आहे त्या म्हणतात.
ए काय नाही यश माग.
हंबल दे, हंबल दे,
मग शेत कुठे आहे? शेत किती आंबे म्हणजे
हंबल दे.
हे देऊ का मला?
पाच मिनिटं झालं ना. व्ही
वा,
चहा
ट्रीटमेंट आपल्याला
तुषार मस्त
चहा प्यायला शेतात चाललोय दाजींना
ही व्हेज.
शेतामध्ये चहा प्यायला चाललाय.
घेऊन आम्ही. जावई असण्याचे फायदे बघा, लाडके जावई.
आता आम्ही सगळे निघालो आहे शेतामध्ये.
शेतची बाळाचे चाललोय आम्ही.
येस, पुण्याला घेऊन जा. आमच्या बाबांना खूप आवडतो हरभरा. छान आहे गावरानी, टेस्ट छान लागतीये. मावशीच्या शेतामधला, सॉरी आत्याच्या घरी नाही आलो आम्ही, माझ्या मावशीच्या नंदेच्या घरी आलेलो आहे.
बकरी आली बघून. मस्त सुंदर सनसेट होतोय. मस्त व्ह्यू दिसतो सुंदर. हा. चल ए बेबी, हे खाली ओललंय का बघ.
काय?
भुईमुग लावलाय, बघू का शेंगा आहे का त्याला.
नको नको नको, कशा दुसऱ्याचे शेत आहे दुसरं.
दुसऱ्यांचं नाहीये ते, मावशीचे.
त्याचं काढ ना तिथे, तो थांबणार नाही. ए मागे सर.
हे बघ,
हा काय कच्चा आहे तो अजून कच्चा आहे.
अरे हे बघ ना.
दीदी ह्याचा फोटो काढ पाहिजे.
हा ये इकडे तुषार, माझ्या आगं बेबीचे फोटो काढा, व्हिडिओ घ्या,
हं.
शेती करतोय शेती, लवकर.
व्हिडिओ व्हिडिओ घ्या बेबीचा. ए बेबी, ओ बेबी, फोटो घे, फोटो घ्या म्हणे.
ते बघ ते बसलं लगेच. खुडूप खुडूप खुडप, शेंडे खुडपायचे नुसते बाबू, शेंडे काढ, शेंडे काढ त्याचे.
ए मनी म्याव,
बसला. गन्ने का गण कुट्टी
हे काय ठेवलं याच्यामध्ये रे?
गुरांचं खायचंय ते रेडी करून ठेवतात विकायला, लोक येऊन घेऊन जातात पायन तसं पोत्या पोत्याने. ट्रॉली एका वेळेस दोन तीन बसतात ना ट्रॉली.
केवढं ते बघ ना. आणि ते हे किती मोठं आहे बघ ते.